नमस्कार, आरतीच्या किचनात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी सर एकदम कोकणी पद्धतीन फणसाच्या गऱ्या आणि घोट्यांची भाजी करतोय. एकदम सोप्या पद्धतीत आपण ही भाजी बनवणार आहोत. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात फणस उपलब्ध होत आहेत आणि बाजारात फणसाचे गरे काढलेले पण मिळत आहेत, कच्चे गरे जे भाजीसाठी लागतात. फणस फोडल्यानंतर असे छोटे छोटे भाग करायचे त्याचे, आमच्याकडे त्यांना शेडं असं म्हणतात. फणसाला डिंक असतो, त्यामुळे हाताला आपल्याला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचे. फणस पहिल्यांदा आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं, त्याच्यातल्या आठळ्या वेगळ्या काढायच्या आणि गरे वेगळे करा. ह्याच्यावर गऱ्यामध्ये जी पात असते ती काढून टाकायची आणि आतमध्ये आठळ्या ज्या असतात ना त्या पण स्वच्छ करून घ्याव्या लागतात. हे बघा, मी आता तुम्हाला दाखवते गरे कसे साफ करायचे आहेत ते. आमच्याकडे कोकणात सगळेजण एकत्र बसून आम्ही फणसाचे गरे साफ करतो. हे बघा, ही आठळी काढून टाकायची आहे, पात वगैरे जर काय असली तर ती काढून टाकायची. हे बघा अशा पद्धतीने. नंतर या आठळ्या पण आपण साफ करून घेणार आहोत. आणि हे गरे मोठे आहेत त्यामुळे मी तुकडे करून घेते त्या गरांचे. तुम्हाला तुम्ही जर बाजारातून फणस आणलात ना तर तो साफ केलेलाच असतो, फक्त गरे व्य व्यवस्थित निवडून घ्यायचे आणि आठळ्या सोलून घ्याव्या लागतात. ते आता मी दाखवणार आहे पुढे तुम्हाला आठळ्या कशा फोडायच्या त्या. हे बघा, मी इथे आठळ्या घेतलेल्या आहेत, ह्या मी आता फोडते आहे. असे चेचून घ्यायचं, नाहीतर तुम्ही कात्री असेल तर कात्रीवर दोन भाग करू पण शकता किंवा वेळी असेल तर वेळीवर दोन भाग करायचे आणि बाहेरचं जे कवर आहे ना हे हे काढून टाकायचं बाहेरचं कवर. इथे आपलं सगळा फणस आता बऱ्यापैकी सोलून झालेला आहे. मी इथे आठळ्या पण फोडून घेतलेल्या आहेत. माझी भाजी जास्त झालेली आहे कारण मी अख्खा फणस घेतलेला आहे. हे आपल्याला काय करायचं आहे, आता जर जास्त फणस झाला तर हा मी एक भांडा फणसाचे गरे आहेत ते बाजूला उकडून तसेच ठेवून देणार आहे, जे मला पुन्हा एकदा भाजी करता येईल. हे आपल्याला काय करायचं आहे, एक उकड काढायची आहे फक्त, आतमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे अर्धा वाटी, आणि वर झाकण ठेवून वाफ काढून गऱ्याबरोबर तुम्ही आठळ्या पण आतमध्ये उकड काढताना घातल्यात तरी चालू शकतं, तशाच्या तसं राहणार ते फ्रीजरमध्ये आठवडाभर आठवड्याभरात कधीही तुम्ही भाजी करू शकता. मग या आठळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत, बघा सगळ्या सोलून सोललेल्या आहेत व्यवस्थित, अशा पद्धतीने दिसल्या पाहिजेत आठळ्या सोलल्यानंतर. आता मी इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये मी खोबऱ्याचं तेल वापरते, तीन डाऊल तेल घालणार आहे ह्या भाजीला मी.
खोबऱ्याच्या तेलामुळे चव छान येते ह्या भाजीला. कोकणात सर्रासपणे खोबऱ्याचं तेलच वापरतात ह्या भाजीसाठी. आता त्याच्यात आपण मोहरी घालतोय. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्याच्यावर मी हिंग घालते आणि आपण कढीपत्ता घालणार आहोत वर. कढीपत्ता वर व्यवस्थित घालायचा. आणि मी इथे आठळ्या धुवून घेतल्यात. तुम्ही धुवून घेतल्या तरी चालतील, नाही धुवून घेतल्या तरी चालू शकतात. मी इथे धुवून घेते कारण आम्ही सगळेजण एकत्र बसून बाहेर सोलत होतो ना, म्हणून. त्याप्रमाणे मी गरे पण धुवून घेणार आहे. कुठे माती वगैरे असली तर ती निघून जाईल म्हणून. आठळ्या टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायच्या तेलावर.
तेलावर परतल्या ना की ते पटकन शिजायला मदत होते. असतात मऊच, कारण हा भाजीचा फणस आहे, तरीसुद्धा तेलावर एकदा परतवायच्या.
आणि वर मी हे गरे धुवून घेतलेत. हे धुतलेले गरे आपल्याला घालायचे आहेत सगळे. आणि मी अशीच वाफ काढणार आहे, खाली आठळ्या राहिल्या पाहिजेत आणि वर गरे. इथे पाच मिनटं वाफ काढून झाल्यानंतर हे बघा मी आता ढवळणार आहे. सगळी भाजी एकजीव करून घ्यायची ढवळून ढवळून. सगळी भाजी व्यवस्थित अशी ढवळून झाल्यानंतर आपण आतमध्ये मीठ घालणार आहोत आणि आतमध्ये मी हळद घालणार आहे. मी इथे अर्धा चमचा हळद घातली आहे भाजीला. आणि पुन्हा एकदा सगळी भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. आणि मी इथे ती झाकून ठेवणार आहे. जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत आपण आता वाटप तयार करूया भाजीला लावायला खोबरं. इथे मी खोबरं घेतलंय, त्याच्यात मिरच्या घातल्यात. मी इथे लाल आणि हिरव्या दोन्ही मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल घेतल्यात किंवा हिरव्या फक्त वापरलात तरीही चालू शकतात. आणि मी इथे पाच चमचे धणे घालणार आहे. हे वाटप आपल्याला नुसतं बारीक करून घ्यायचं आहे, आतमध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. अशा पद्धतीने झालं पाहिजे. धणे, मिरची आणि खोबरं फक्त बारीक झालं पाहिजे. ते सुद्धा एकदम बारीक करायचं नाही, मीडियम साईज राहिलं पाहिजे, ते खसखटून घ्यायचं.
आता भाजी मी पुन्हा एकदा ढवळून घेते व्यवस्थित अशी. आणि मी आतमध्ये पाव वाटी पाणी घालते. पावच वाटी पाणी घालायचं आहे, जास्त पाणी लागत नाही भाजी शिजायला, पटकन भाजी शिजते.
पाणी घातल्यानंतर भाजीला दहा मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता आपण आठळे शिजले का बघूया. हे बघा, आठळी पण छान शिजलेली आहे आणि आता आपले गरे पण छान शिजलेले आहेत. आठळ्या शिजल्या म्हणजे गरे शिजतातच.
आता आतमध्ये आपण हे खोबरं, मिरची आणि धणे जे घातलेले त्याचं जे वाटण बनवलं आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे भाजीमध्ये आणि छानपैकी ढवळून घ्यायची, एकजीव करून घ्यायची भाजी. मस्तपैकी परतून परतून ढवळून घ्यायची आहे, म्हणजे वाटण पूर्ण सगळ्या गऱ्यांना लागलं पाहिजे. या भाजीला धण्याचा आणि खोबऱ्याच्या तेलाचा छान असा वास येतोय, मस्त वास येतो भाजीला भाजी झाल्यानंतर. आणि चवीला पण एकदम अप्रतिम अशी ही भाजी होते. हे बघा, आता आपली ही भाजी छान सळसळीत अशी झालेली आहे. पाणी अजिबात राहत नाही भाजीला. पहिल्यांदा पाणी आपण थोडंच वापरलेलं, पण भाजी पण सुटसुटीत झालेली आहे. हे बघा, आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे.
मी बाजूलाच पेज लावलेली आहे. आमच्याकडे ही भाजी पेजेबरोबर जास्त आवडते. तुम्ही ही भाकरीबरोबर, तांदळाच्या किंवा नाचणीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता.
तुमका जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.